गडचिरोली जिल्ह्यात 1 ऑगस्ट 2025 दिवशी म्हणजे आजपासून महसूल दिन साजरा करण्यात येत असून त्या दिवसापासून 7 ऑगस्ट 2025 पर्यंत महसूल सप्ताह 2025चं आयोजन करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आज सिरोंचा येथे निलेश होणमारे तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली या सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी संदेश नाईक होते. यानिमित्त तहसील आणि तलाठी कार्यालयामार्फत समाजाच्या विविध घटकांतील नागरिकांसाठी विविध विशेष मोहिमा, कार्यक्रम, उपक्रम, शिबिरे आणि महसूल अदालती आयोजित करण्यात आलेल्या आहेत. हे कार्यक्रम घेणार असल्याचं तहसीलदार निलेश होणमरे यांनी सांगितलंय. यावेळी निवृत्त नायब तहसीलदार हमीद सय्यद आणि सर्व नायब तहसीलदार आणि RI व पटवारी तसेच तहसील कार्यालयातील सर्व कर्मचारी वृंद आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी तहसीलदार सिरोंचा. आज 1 ऑगस्ट 2025 महसूल दिन. राज्य शासनानं GR काढून महसूल दिन साजरा करण्याचे निर्देश सर्व जिल्ह्यामध्ये दिलेले आहे. त्यानुसार माननीय जिल्हाधिकारी महोदय गडचिरोली तसेच अप्पर जिल्हाधिकारी महोदय अहेरी तसेच माननीय SDO sir Aheri यांच्या मार्गदर्शनाखाली या महसूल दिनाचा कार्यक्रम तहसील कार्यालय सिरोंचा येथे साजरा करण्यात येत आहे. या GRनुसार दिलेल्या सूचना ज्या आहेत, हा जो महसूल दिन आहे हा महसूल सप्ताह साजरा करायचा आहे. हा 1 ऑगस्टपासून 7 ऑगस्टपर्यंत आपल्याला हा महसूल सप्ताह साजरा करायचा आहे. त्या सप्ताहामध्ये विविध गोष्टींचे लाभ 1 तारखेपासून 7 तारखेपर्यंत देण्यासाठी आपल्याला निर्देश माननीय जिल्हाधिकारी महोदय तसेच राज्य शासनाने दिलेले आहेत. त्यानुसार सर्व कार्यक्रमाचं आयोजन तहसील कार्यालय सिरोंचामध्ये करण्यात येणार असून त्याच्यामध्ये आज महसूल दिनाची सुरुवात आज आपल्या तहसील कार्यालयामध्ये झालेली आहे. त्याच्यामध्ये विविध कर्मचाऱ्यांचा सत्कार करणे, गुणगौरव सोहळा करणे, कर्मचाऱ्यांनी केलेल्या उत्कृष्ट कामाबद्दल त्यांचा सत्कार करणे ह्या आजच्या कार्यक्रमाचा भाग होता. त्यानुसार तो कार्यक्रम आज पार पडलेला आहे. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान आपल्याला या माध्यमातून राबवायचं आहे. ते आपण सोमवारी 4 तारखेला राबवत आहोत. तर त्याच्यामध्ये सर्व सिरोंचा तालुक्यातील वासियांनी, नागरिकांनी त्याचा महा महा अभियानाचा लाभ घ्यावा असं मी तहसील कार्यालयामार्फत सर्व नागरिकांना आवाहन करतो आणि सर्व नागरिकांना मी 1 तारीख आज महसूल दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Shyam Bejanwar, star Maharashtra news, Gadchiroli.